नमस्कार मित्रांनो, कधी कधी आपण पाहतो की एका घरातल्या सगळ्या मुलींची लग्न होतात, पण एखाद्या मुलीचं लग्न काही ठरत नाही. तर असं का होतं? नवमांश कुंडलीमध्ये विवाहयोग मजबूत आहे का हे पाहिल्याशिवाय लग्न करणे धोकादायक ठरू शकते. बारा वर्षापूर्वी एक मुलगी माझ्याकडे आली, म्हणाली लग्न होत नाही. kundali पाहिल्यावर समजलं की पुढची दोन वर्ष विवाह योग नाही, पण तिचं वय होतं एकोणचाळीस वर्ष. तरीही सांगितलं दोन वर्ष वाट पहा. काही दिवसातच लग्न ठरलं, साखरपुडा झाला आणि आठ दिवसातच साखरपुडा मोडला. नंतर वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी लग्न झालं आणि मूल सत्तेचाळीसाव्या वर्षी झालं. हीच नवमांश कुंडलीची ताकद. कालच एका आईचा फोन आला, माझ्या मुलीचं लग्न जुळतंय का? kundali मी तपासली आणि स्पष्ट सांगितलं की मे दोन हजार सत्तावीस पर्यंत योग्य विवाहयोग नाही. ज्या ग्रहाची अंतर्दशा चालू आहे तो प्रतिकूल आहे. पत्रिकेतून हे दिसतच आहे की सहाव्या घरात नवमांश कुंडलीत सहाव्या घराचा स्वामी गुरु बाराव्या घराच्या स्वामी बुधाबरोबर आहे आणि अंतर्दशा बुधाचीच चालू आहे. अशा चुकीच्या काळात लग्न झाले आणि फटका बसला तर? ज्योतिषाने कधी कधी वाईटपणा पत्करून सत्य सांगणं हे जरुरी आहे. सत्य सांगितल्यावर कधी कधी लोक चिडतात, पण हे ज्योतिषाचं कर्तव्य आहे. आत्ताच एक पत्रिका आली, दोन्हींकडून पसंती झाली आहे, गुण चांगले आहे, पण मी सांगितलं की लग्न करू नका, कारण विवाह करणारा ग्रह नीच राशीत आहे आणि मुलाचा पिरियड चांगला चाललेला नाही. उद्या काही अघटित घडले तर? रोज पत्करून सत्य सांगावंच लागतं. काही लोकांचे विवाह अगदी वेगळ्या पद्धतीने होतात आणि लोक विचार करतात हे कसं घडलं, पण नवमांश kundali आधीच हे संकेत देते. दोन हिंदी सिने जगतातील अभिनेत्रींचे विवाह गाजले. दोघींनी ज्या व्यक्तींशी विवाह केला त्या पुरुषांचे आधी विवाह झाले होते आणि त्यांना मुलेही होती. त्या अभिनेत्रींनी का असे केले? पत्रिकाच बोलतात. तर का असं झालं असेल? कारण शुक्र शनी योग किंवा शुक्रासमोर सातव्या घरात शनी असणे. शुक्र शनी युती जेव्हा होते किंवा शुक्र ग्रहासमोर सातवा शनी असतो तेव्हा कहानी में ट्विस्ट पक्का. अशा वेळी कधी आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह होतात, पण प्रत्येक वेळी असे होईलच असं नाही, कारण व्यक्तीची मानसिकता तशी नसेल तर असे योग येत नाहीत. जर अशा वेळी शनी नीच राशीत असेल तर न सांगता येण्यासारखे विचित्र प्रकार घडतात. यावर निष्कर्ष काय घ्यावा? तर लग्न ठरवण्यापूर्वी नवमांश kundali तपासायला विसरू नका. सत्य कडवट असू शकतं, पण तेच भविष्यात फायद्याचं ठरतं. तुम्हाला जर काही ज्योतिषविषयी मार्गदर्शनाची गरज असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.